दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
भाजपा प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी उबाठा सेनेचे नेते संजय राऊत यांच्यावर निशाणा साधला. प्रथम त्यांनी सर्वांना योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. संजय राऊत हे व्यसनाधीन किती झाले असतील किंवा चुकूनही यांचा व्हिडिओ योगा करताना कधीही दिसणार नाही, कारण यांची आसनेच वेगळी आहेत. संजय राऊत हल्ली टँगोपंचचा आधार घेऊन भाषणाला उभे राहतात. टँगोपंचचा इफेक्ट हल्ली वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात दिसल्याचे आमदार नितेश राणे यांनी सांगितले. पाहूया नेमके काय म्हणाले आमदार नितेश राणे.
आज जागतिक योग दिवस हा आपण भारताच्या कानाकोपऱ्यात साजरा करत आहोत. देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदीजींच्या माध्यमातून योगाचं महत्त्व हे आपल्याला ह्या दिवसाच्या माध्यमातून अजून अधोरेखित करण्याचा प्रयत्न त्यांनी वर्षानुवर्ष सुरू ठेवलेला आहे. आपल्या सगळ्यांचं आयुष्य आरोग्यदायी जावं आणि कुठल्याही व्यसनाच्या आधारे न जाता एक चांगलं आणि आरोग्यदायी जीवन आपण जगावं असा एक चांगला संदेश पंतप्रधान मोदीजींच्या माध्यमातून देशवासियांना दिला गेलेला आहे आणि त्या माध्यमातून हा योगा दिवस आपण साजरा करतोय. प्रत्येक क्षेत्रातला व्यक्ती कुठल्याही पक्षाचा असो, तो हा योगा दिवस साजरा करत असताना आज आपल्याला दिसतोय. म्हणून ह्यासाठी जेवढे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींचे आभार मानायला पाहिजे तेवढे कमीच आहे. आणि अशा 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 पद्धतीने आपल्या आरोग्याची काळजी घेणारे अगर आपल्याकडे पंतप्रधान असतील, नेतृत्व असेल, तर त्यांच्या बाबतीमध्ये किंवा त्यांची तुलना देशी ब्रँडी बरोबर करणारे संजय राजाराम राऊत सारखे कार्टे ह्यांच्या हे व्यसनाधीन किती झाले असतील किंवा चुकून ह्यांचा कुठलाही व्हिडिओ योगा करत असताना कधीही तुम्हाला दिसणार नाही, कारण का ह्यांची आसनच वेगळी आहे. मराठवाड्यामध्ये, आमच्या मराठवाड्यामध्ये टँगो पंच नावाचं एक लोकप्रिय अशी देशी दारू आहे. आम्हाला आतापर्यंत वाटलेलं की संजय राजाराम राऊतला नाईन्टीचीच सवय आहे, पण हल्ली टँगो पंचचा आधार घेऊन भाषणाला उभे राहतात असं आम्ही ऐकलेलं आहे. आणि त्याचाच इफेक्ट, टँगो पंचचा इफेक्ट आपल्याला वर्धापन पाक सेनाच्या वर्धापन दिवसाच्या निमित्ताने षण्मुखानंद हॉलमध्ये दिसला. म्हणून अशा पद्धतीने अगर आपल्याला चांगलं काय बोलता येत नाही, चांगल्याला चांगलं म्हणता येत नाही, योगा दिवस साजरा करत असताना चुकून नाही मातोश्रीमध्ये साजरा करत असताना तुम्हाला दिसणार नाही, हा भांडूपचा देवानंद कधी तुम्हाला साजरा करत असताना दिसणार. आणि म्हणून देशी दारू आणि देशी ब्रँडी मध्येच ज्याला जास्त रस आहे त्यांनी देशाच्या पंतप्रधानांवर बोलण्याची हिंमत पण करू नये, एवढं मी आवर्जून या निमित्ताने सांगेन.
Number one Nirdhar news, Kankavli.